नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. पितृपक्षातील अखेरचा दिवस म्हणजे sarvapitri amavasya. वर्षभरात येणाऱ्या सर्व अमावस्यांपैकी सर्वपित्री अमावास्येला वरचे स्थान असून याला विशेष महत्त्व आहे. वर्षभरात किंवा पितृपक्षाच्या काळात जे पूर्वजांचे श्राद्ध घालू शकले नाहीत किंवा कुटुंबातील व्यक्तीच्या मृत्यूची तिथी माहिती नसेल ते सर्वजण सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध कार्य करू शकतात. याशिवाय पौर्णिमा, अमावस्या आणि चतुर्दशी या तिथींना ज्यांचा मृत्यू झाला आहे त्यांचे श्राद्ध कार्यही सर्वपित्री अमावस्येला करावे. हिंदू पंचांगानुसार यंदा सर्वपित्री अमावस्येची तिथी एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री बारा वाजून सतरा मिनिटांनी सुरू होईल, तर बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एक वाजून तेवीस मिनिटांनी अमावस्या तिथी समाप्त होईल. उदय तिथीनुसार एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वपित्री अमावस्ये श्राद्ध केले जाईल. दरम्यान एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून सत्तावीस मिनिटांनी ते दुपारी तीन वाजून त्रेपन्न मिनिटांनी पितरांचे श्राद्ध करणे शुभ मानलं जाईल.